तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Chakur police ठाण्याचे पीएसआय व हवालदार 20 हजारांची लाच घेताना चतुर्भुज. शेतीच्या बांधावरील झाड तोडल्याने भांडण होऊन हाणामारी झाली व चाकूर पोलीस ठाण्यात परस्परविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. झालेल्या तक्रारीत अटक न करण्यासाठी एका शेतकऱ्याकडे 25,000 रुपयांची लाचेची मागणी करून तडजोडीअंती 20,000 रुपयांची लाच स्वीकारताना चाकूरचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप रघुत्तमराव मोरे व पोलीस हवालदार पांडुरंग दिगंबर दांडगे यांना एसीबीने जाळ्यात ओढून अटक केली आहे. चाकूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तक्रारदार यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्य व त्यांच्या भावकीतील नातेवाईक अंगद शिवाजीराव चव्हाण यांच्या शेतातील सामूहिक धुऱ्यावरील झाड तोडण्याच्या कारणावरून भांडण व हाणामारी होऊन वाद झाला होता. अंगद चव्हाण याच्या फिर्यादीवरून तक्रारदार व त्याचे वडील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचप्रमाणे तक्रारदाराच्या फिर्यादीवरून अंगद चव्हाण व त्याच्या नातेवाईकाविरुद्ध चाकूर पोलीस ठाण्यात परस्पर विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. तक्रारदार यांच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्याच्या तपासात मदत करून अटक न करण्यासाठी चाकूरचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे व पोलीस हवालदार पांडुरंग दाडगे यांनी तक्रारदाराकडे 25,000 रुपयांची लाचेची मागणी केली. पांडुरंग दाडगे चाकूर तालुक्यातील भाटसावंगी येथील रहिवासी असून सध्या ते लातूरच्या विवेकानंद चौकातील नाथनगरमध्ये राहत होते. तर पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे हे परभणी जिल्ह्यातील पिंपळगावचे रहिवासी असून सध्या ते चाकूर पोलीस ठाण्याच्या पाठीमागे संदीप स्वामी यांच्या घरी राहत होते. दरम्यान लाच द्यावयाची इच्छा तक्रारदाराला नव्हती, त्यामुळे त्यांनी 3 जून रोजी लातूर लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाशी संपर्क साधून रीतसर तक्रार दिली. 4 जून 2024 रोजी एसीबीने लाच मागणी पडताळणी केली. पीएसआय दिलीप मोरे व पोलीस हवालदार पांडुरंग दाडगे यांनी 25 हजारांची लाच मागितली, मात्र तडजोडीअंती 20,000 रुपये घेण्याचे मान्य झाले. मागणीच्या खात्री पटल्यानंतर 6 जून 2024 रोजी एसीबीच्या पथकाने सापळा लावला व चाकूर येथील तहसीलदार कार्यालयाच्या समोरील मोकळ्या जागेत गेट नंबर 2च्या रस्त्यावर 20,000 रुपये लाच घेताना पांडुरंग दांडगे यांना शासकीय पंचासमक्ष रंगेहात पकडले. त्यांच्याकडून लाचेची रक्कम ताब्यात घेतली आणि लातूर जिल्ह्याच्या चाकूर पोलीस ठाण्यामधून PSI Dilip More यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी चाकूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरचे पोलीस उपाधीक्षक संतोष बर्गे, तपास अधिकारी पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली, फारुख दामटे, भागवत कटारे, भीमराव आलोरे, श्यामगिरी, शिवशंकर कचवे, रुपाली भोसले, मंगेश कोंडरे, दिलीप कालवले, गजानन जाधव, संतोष क्षीरसागर यांनी हा सापळा यशस्वी केला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.